गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मंडळी, माही गणेशोत्सव आगमन होत आहे. सुंदर असा गणपती आहे. तुला आधी छातीवर धरायचं. हा बोला गणपती बाप्पा. बाप्पाचं आगमन झालंय. मोठा गणपती तुम्ही बघणारच आहोत आपण आणि हा छोटा पूजेचा गणपती. मूर्ती मोरया. मंडळी, आज आहे तारीख बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे माघी गणेशोत्सव, म्हणजे आपल्या लाडका गणपती बाप्पाचा जन्मदिवस. तर चला, माही गणपती जयंती, गणपतीची बर्थडे हा मोठ्या साठा थाटा साजरा करूया. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपती बाप्पाचे आगमन बघायला मिळेल. आपल्या एका आपतेष्टाकडे गणपती बाप्पा आलेला आहे आणि आपल्याला दीड दिवसाचा गणपती बाप्पा आणि छान असं गणपतीचं आगमन होणार आहे, पूजा अर्चा होणार आहे आणि तुम्हाला सगळा सोहळा व्हिडिओमध्ये बघणार. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघून राहा आणि नवीन असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सरळ ठेव, सरळ करा. हा बरं. वर बघा डोक्याला बाई. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
थांब, दोन मिनिटं थांब. हातावर जोर आला असेल. हा.
नमस्कार प्रसाद. नमस्कार. आपण जैतापूरची जी पिकनिक केली होती तेव्हा आपण तुमच्या सासूरवाडी गेलो होतो. आज आहे तारीख एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे माही गणेश उत्सवाचं आगमन होणार आहे. उद्या आहे, पण आपण आदल्या दिवशी गणपती आणले आणि गणपती नाही तर हे शिल्प ज्यांनी कोणी बनवलं, सोनावणे सर, जे कोपरीला राहतात, बरोबर? आज आपल्या गाडीतून गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. छान असं गणपती बाप्पाचं दर्शन. उद्या त्याची श- चांगलीशी छानपैकी पूजा होणार आहे. ओके, तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. माही गणपती उत्सव आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. बोला गणपती बाप्पा, बोला मंगलमूर्ती. अरे उंदीर मामा की. Thank you. अरे बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. थोडी या साईडला जाईल इकडे सर. चला मंडळी, माही गणेशोत्सव आगमन होत आहे. सुंदर असा गणपती. काका नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हो हो. पातकर श्री सिद्धानी कला निकेतन जे ठाणा स्टेशनला आहे, स्वतः पातकर साहेब. छान अशा कलाकृती, तिथे छान छान मूर्ती आहेत.
भाई किती व्ह्यू चालू आहे? अहो ते रेकॉर्ड करते तुझं. भाई पाठवा मला.
हो हो नक्की. छान छान कलाकृती. माही गणपती, सुंदर अशा मूर्ती. पातकर कारखाना, ठाणा स्टेशन. म्हणजे वरती सुद्धा आहेत सुंदर अशा गणेश मूर्ती. खाली सुद्धा आहेत. माही गणेश उत्सव. या सगळ्या बुक झालेल्या आहेत. सुंदर अशा मूर्ती.
ए काय म्हणतो, काय बोलत होता तू? नंबर यांना पावती द्यायचे थांब, मी पावती बनवतो थांब.
अ, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. अरे आवडला? इकडे बघ, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. चला मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन झालंय. मोठा गणपती तुम्ही बघणारच आहोत आपण, आणि हा छोटा पूजेचा गणपती
झाले पैसे वगैरे दिले का?
मोरया.
तुला आता छातीवर धरायचं. हा, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा, बरोबर आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भाई आले का? हा, नमस्कार भाई. चला, आज गणपती बाप्पाचं आगमन होत. अरे गणपती बाप्पा, अरे आपण पाच जणच गणपती आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पाडे ग, मागे बघ, मागे बघ, सावकाश.
मातीचा मूर्ती एक तर प्लास्टर ऑफ पॅरिस असले काय टेन्शन नाही, अशीच नेली असती एक तर.
चला अद्वैत अं, प्रसाद, पूजेची मूर्ती तर आपण वरती घरी घेऊन जातोय. आता ही आपली महत्वाची मेन मूर्ती आहे जी शोभेची आहे. छान असं गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. गणराया सिद्धिविनायका, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तो करा आनंदी बघ.
बोलायला हैराण नको सांगू, मला हैराण करतो तिकडे जाऊन. म्हणजे मावशी म्हणजे तिच्याकडे जाऊन मला ऐकत बस.
चल आनंदी, माही गणपतीचं आगमन झालेलं आहे. कसं काय वाटतंय? हा, दोन्ही मूर्त्या छान आहेत ना? विशेष मध्ये आपण बघतोय ही जी गणेशाची मूर्ती आहे, जे हनु अं, आपलं कोण गजराज हत्ती, जे आपल्या गणेशांना
गजराज मूर्ती आहे.
रूपी आहे, जी महा- महत्वाची जी माही गणपतीची कार- अं, कहाणी आहे त्याला स- सरून असं मस्त छान असं गणपती बाप्पा बनवलं. आणि छोटा गणपती बाप्पाची मूर्ती छान आहे. ओके, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. आणि विशेष डेकोरेशन तर बेस्ट आहे, एक नंबर डेकोरेशन कोणी केलंय?
कोणी केलंय?
कोण? वरच्यांनी? वरती आहे, वरचे नाही का? चला, छान असं डेकोरेशन झालंय, मस्त असा परिवार. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे उंदीर मामा की, अरे प्रसाद मामा की, अरे आनंद मामा की जय जय. Thank you.
माळच खूप आवडली.
सुंदर आहे ना.